नमस्कार मंडळी, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आज आम्ही आलो आहे भगूरच्या रेणुका मातेच्या मंदिरात. तर हे बघा, तुम्हाला पूर्ण मंदिर दाखवते मी. मंदिरात काहीच गर्दी नाही आहे. मंदिरात फक्त नवरात्रामध्ये गर्दी असते. आखाड महिन्यासाठी लोक नैवेद्य द्यायला येतात तिथं, तर त्याचीच गर्दी फक्त तिथं दर्शन घेण्यासाठी. हे बघा, पूर्ण मंदिर रिकामे. हे बघा, हनू हाय करते सगळ्यांना. मुलं मस्त खेळत आहेत तिथं, मोकळं मंदिर आहे तर. हे बघा, हनू दिशू किती एन्जॉय करताय. हे बघण्यासाठी आले होते हनू दिशू इथं. तर हे बघा, इथं हा माणूस आहे, वाजा वाजवत होता तो, ते बघण्यासाठी आली होती ती. ही माझी मम्मी आहे, सासूबाई आहे. हनू खेळते, हनू दिशू बघा, दिशू बघा कशी खेळते, हनू बघा हाय करते. खूप उड्या मारता येते, मस्ती करता येते खूप. हे बघा मुली रेणुका मातेच्या मंदिरात जे फुलं वगैरे आणतात ते सजवताय तिथं. हे बघा मम्मी माझी, मागे आई आहे सासूबाई. आम्ही आता निघालोय. हनू दिशू म्हणत होते मम्माला पाणीपुरी खायची, तर आम्ही पाणीपुरी खाण्यासाठी आलो इथं. हे बघा सगळेजण बसलेले आहे. पाणीपुरीच्या गाड्यावर आले आम्ही. हे बघा दिशू पाणीपुरी, हनू पाणीपुरी खाते. दिशू म्हणते खूप टेस्टी मम्मी पाणीपुरी, तिखट आहे. त्यांना तिखट आवडते, ते फिकं नाही खात. हे बघा पाणीपुरीचं पाणी पिते ती. अजून एक प्लेट मागवले. दाबेली पण खाल्ल्या जाते. मम्मीने आणि सासूबाईंनी दाबेली खाल्ली, पप्पांनी काहीच घेतलं नव्हतं माझ्या. तिथून आलो, निघालो मुक्तिधामला. तर मुक्तिधामला पण एकदम मोकळं होतं, तर मुक्तिधामचं पण दर्शन आमचं खूप छान झालं. हे बघा सगळ्या दुकानं आहे खेळणीच्या, तिथं भेटतात त्या. हे आईस्क्रीमचं दुकान आहे. आले आम्ही सगळेजण मुक्तिधामच्या दर्शनाला आतमध्ये. तर हे बघा मुक्तिधामचं मंदिर, नाशिक रोडचं. अतिशय सुंदर मंदिर आहे हे, खूप जुन्या काळाचं आहे. हे बघा हनू कशी खेळते इथं.
लोक आरामशीर darshan घेत आहे. सत्यनारायण भगवान आहे इथं. अनेक प्रकारचे देवांचं वेगवेगळं स्थान आहे. हे बघा, 12 ज्योतिर्लिंगाचं पूर्ण दाखवलेलं आहे इथे. पूर्ण 12 ज्योतिर्लिंग आहे. खूप सुंदर मंदिर आहे हे. अनुदिवशी बघा कसे वरती चढले बघायसाठी. ही काशी विश्वनाथ महादेवाची मूर्ती ती. हे बघा.
आमचे darshan पूर्ण झालेले आहे इथं. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंट करायला विसरू नका प्लीज. Thanks for watching.